सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000. शहीद अशोक कामटे विचारमंचतर्फे नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती आणि बाळासाहेब ठाकरे जयंती निमित्त अभिवादन बलिदान चौक, सोलापूर या ठिकाणी प्रमुख अतिथी आस्था सामाजिक संस्थेचे आनंद तालिकोटी यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पुष्प वाहून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर, सुरेश शहापूरकर, वैशाली गुंड, सुरेश जगताप, सुशीलकुमार व्यास, शिवकुमार कटके साहेब, मयूर गवते, धर्मेंद्र करपेकर, गिरीश विजापुरे, सावळगी सर, विकास कुंदूर, जगदीश कोरे, राजू पालकर, मुदस्सर तांबोळी, दीपक उपळकर, संतोष विजापुरे, अमर सोन्ने, मोठे साहेब उपस्थित होते.
लावून घेऊ. एक मिनिट, मी लावून.
सगळ्याला लावा, काय लावा.
फोटो घेतले का? घ्या, सगळ्यांना द्या. पेंटर घ्या, वाटा सगळ्यांना. एक घोषणा द्यायचं होतं भारत माता की. सगळेजण आपण घेऊया. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! आता आपण सगळे पुष्प वाहूया, अर्पण करूया. गेल्या 17 ते 18 वर्षापासून महापालिकेला जाग यावं, नेताजींचा पुतळा सोलापुरात आहे, त्याची देखभाल व्हावी या संदर्भात पाठपुरावा केला असता महापालिकेला उशिरा का होईना जाग आलाय. पूर्णाकृती पुतळा बसवला गेला, त्याची पाहणी महापालिका करत आहे. परंतु नेताजी सुभाषचंद्र बोस या माणसामुळे देशाला स्वातंत्र्य मिळालंय, याचा इतिहास सोलापूरकरांना असावा व त्यासोबत हिंदू हृदय सम्राट डॉक्टर बाळासाहेब ठाकरे यांच्याही जयंतीचं औचित्य साधून शहीद अशोक कामटे विचारमंचच्या वतीने आज त्यांची जयंती साजरी करण्यासाठी प्रमुख मान्यवर वैशालीताई गुंड, विखे साहेब, शापूरकर साहेब, स्टेट बँकेचे आमचे कटके सर, ठाकरे प्रेमी जगताप साहेब व आफ्टर बँकचे आमचे आनंद तालिकोटी, दीपक उपळकर, कोरे, पत्रकार कोरे साहेब, धर्मेंद्र करपेकर व गवते व आमचे शेठजी व्यास साहेब हे सर्वजण अभिवादन करण्यासाठी, नेताजींना अभिवादन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. परंतु नेता सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी दोन शब्द मनोगत ताई व्यक्त करतील.
आझादी दूंगा असं एक ब्रीद घेऊन देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अग्रेसिव्ह राहिलेले, नागरी सेवेमध्ये म्हणजे ICS मध्ये निवडून जाऊन सुद्धा देशाच्या स्वातंत्र्याचा लढा ज्यांनी प्रबळ केला, ज्यांनी तरुणांच्या रक्तामध्ये स्फुल्लिंग पेटवलं, असे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची 125वी जयंती आहे, त्याबद्दल विनम्र अभिवादन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचीही आज जयंती आहे. खरं तर एक हात वर केल्यानंतर अख्खा महाराष्ट्र जिथे स्तब्ध व्हायचा, त्यांचा दरारा, त्यांचा धाक याच्यामुळं आजही महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तितकंच एक संवेदनशील आणि तितकंच करारी बाणा असलेलं नेतृत्व म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो, हे दोन्हीही व्यक्तिमत्व सोलापूर शहरात येऊन गेलेले आहेत. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की माझ्या बहिणीने त्यांना ओवाळलेलं आहे, हिंदू हृदय सम्राटांना. आम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस सुद्धा पुण्याला जात असताना सोलापूरमध्ये काही काळ ते थांबले होते. पायघड्या घालून फुलांचा वर्षाव करून त्यांचं सोलापूर शहरामध्ये स्वागतही झालं होतं. आणि सोलापूर शहराच्या त्या स्वागतामध्ये चार हुतात्म्यांच्या, म्हणजे मागे आपण पोस्टर्स बघतोय, त्या चार हुतात्म्यांच्या प्रतिकात्मक रांगोळ्या काढल्या गेल्या होत्या. म्हणजे आपण खरं तर सोलापूर शहर हे शूरांचं आहे, खरं तर वारकऱ्यांचं आहे, वेगवेगळ्या गोष्टीचा वारसा लाभलेला आहे. इकडे पंढरपूर आहे, अक्कलकोट आहे, तुळजापूर आहे, तर सोलापूर शहराचा उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला होता. खरं तर हे दोन्ही व्यक्तिमत्व आजही आमच्या या चांगल्या कामासाठी आमच्या सगळ्यांनाच प्रेरणादायी आहेत. इथं आलेली जी सगळी मंडळी आहेत ती वेगवेगळ्या क्षेत्रातली मातब्बर मंडळी आहेत. खरं तर नेताजींचा पुतळा सोलापूरमध्ये असावा, तो धुळकात पडलाय, त्याची मोडतोड झाली आहे, त्याची व्यवस्था नाही, यासाठी योगेश कुंदूर यांनी कामटे विचार मंचाच्या माध्यमातून आजही लढा देत आहेत. आज खरं तर दुर्दैव आहे की आम्हाला जयंती साजरी करत असताना त्यांचा फोटो ठेवून ती जयंती साजरी करावी वाटते. खरं तर अपेक्षा आहे, आता महापालिकेची निवडणूक झाली आहे, नवीन सगळे नगरसेवक तरुण तडफदार आहेत, त्यांना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एक विनंती करतो की नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा जो आहे त्याची दुर्व्यवस्था जी आहे ती दूर करून व्यवस्थित त्याचा तो ठेवला जावा की जेणेकरून आम्हाला जयंती पुण्यतिथी साजरी करताना त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम होईल. आज ही सगळी जी मंडळी आहेत ती सगळी सोलापूर शहरामध्ये वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांचं काम करतायत. आज जयंती निमित्त आम्ही इतकंच खरं तर त्यांच्याकडे विनम्र अभिवादन करून त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही सोलापूर शहरात काम करणारी ही माणसं आहेत. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते, कारण निवडणूक झाली आहे, बहुप्रतिशत सत्ता आलेली आहे भाजपची. आपण सगळे आज त्या सगळ्या नगरसेवकांना एक एक विषय घेऊन दर महिन्याला जाऊयात. कामटे विचार मंचाच्या वतीनं सोलापूर शहरात ज्या ज्या चांगल्या गोष्टी करायच्या त्या माध्यमातून करूयात. आणि योगेश कुंदूरांचे बहुसंख्य मित्र महापालिकेत आहेत खरं तर, तर ही एक चांगली टीम आम्ही काम करू. आणि या जयंतीनिमित्त मी इतकंच म्हणेन की उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. ही एक धगधगती मशाल त्यांच्या विचारांची घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि जयंतीनिमित्त विनम्र विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
कामटे विचार मंच सोलापूर या सेवाभावी व राष्ट्राभिमानी संघटनेच्या वतीनं या बलिदान चौकात संपन्न होत असलेल्या आजच्या या शुभदिनी परमश्रद्धेय सुभाषचंद्र बोस जयंती व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांची जयंती हा दुहेरी संगम या ठिकाणी आहे. स्वर्गीय राष्ट्रपरम वैभवी असे सुभाषचंद्रजी बोस यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये दिलेल्या अतुलनीय योगदानाचा विसर आम्हाला व आमच्या पिढ्यांना कधीही पडता कामा नये. प्रखर ब्रिटिश सत्तेविरोधामध्ये त्यांनी संपूर्ण देशभर बलदंड अशा स्वरूपात भारतीयांचा आवाज उठवला आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या उच्च विद्याविभूषित भारतीय अशा युवकानं तेव्हा संपूर्ण देशाला स्वातंत्र्य लढ्याला एक नवी दिशा दाखवून दिली. तसंच महाराष्ट्र धर्म आणि इथल्या मातीच्या भूमिपुत्रांच्या रक्षणासाठी संपूर्ण मुंबई नव्हे तर महाराष्ट्रभर आणि राष्ट्रभर ज्यांनी सत्याचा आवाज उठवला ते हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेजी यांची या जयंती आहे. आज या जयंती दिनाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार आहे आणि या राष्ट्रीय व सामाजिक दिनाचा मान ठेवून, आदर ठेवून जाणीवपूर्वक अशा उपक्रमांचं आयोजन करणाऱ्या शहीद कामटे विचार मंचचे प्रमुख योगेशजी कुंदूर व सर्व मान्यवर त्यांच्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक कौतुक आहे. आपला स्वतःचा प्रपंच सांभाळत असतानाच देव, धर्म आणि देश तसंच समाज यांच्या हितासाठी, यांच्या उन्नतीसाठी कार्य केलेल्या अशा आदरामर नेत्यांच्या संदर्भात आपण त्यांना वंदन केलं पाहिजे, त्यांच्या विचाराची कास आपण धरली पाहिजे आणि ते आपला सर्वांचं एक नैतिक अशा प्रकारचं कर्तव्य आहे. या शुभदिनी आज आपण सर्वांनी हा जयंती उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी ते वेळ काढून आल्याबद्दल आभार मानतो आणि पुनश्च एक वार सर्वांच्या वतीनं या दोन्ही महापुरुषांना त्यांच्या जयंती दिनी विनम्र अभिवादन करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.
विकास एक.